नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज परत एकदा तुमच्या भेटीसाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. व्हिडिओ माझ्या नवीन शेतकरी बांधवांसाठी आहे की जे कदाचित सफरचंदला म्हणजे सफरचंदची काय खाण्यासाठी झाडे किंवा शोसाठी लावणार असतील तर ते खात्री म्हणजे ती सफरचंदची रोपं ओळखायची कशी ह्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून त्यांना थोडीफार त्याची आयडिया येऊन जाईल. तर मित्रांनो, हो का, हे सफरचंदची पानं या पद्धतीनं असतात. पहा, या कवळ्या नौका आणि हो का ही पानं. आता हे जे पानं आहेत ना मित्रांनो, ह्या पानाच्या कडा पहा. हो, ह्या कडा कशा आहेत, धारदार आहेत. आपलं करवत कसा असतो ना त्या टाईप मित्रांनो ह्याच्या कडा असतात. आणि ह्याचं पान हे बॅक साईडनं असं दिसतं आणि फ्रंटनं हे असं दिसतं मित्रांनो. कवळी जी पानं असतात ती या पद्धतीनं दिसत असतात मित्रांनो. आपलं हे आघाडा असतो का नाही, आपण गणेश चतुर्थीला वगैरे घेतो, गणपतीला माळ बनवण्यासाठी, तर त्या आघाड्याप्रमाणे हो ही टोकाकडची पानं दिसतात, नवीन पानं या पद्धतीने ही पानं असतात मित्रांनो. त्याचबरोबर कवळी नौका ही अशी पोपट्या कलरच्या वाणाची येत असते, त्याच्या कडा मात्र मित्रांनो धारदार असतात, हे विसरायचं नाही. तर हो का, ही या पद्धतीने पहा. आता हे आहे ते, आणि त्यानंतर हो ही त्याची परिपक्व झालेली पानं या पद्धतीने असतात. हो हे पहा कशी दिसत आहेत. ही हिरवी पानं आहेत मित्रांनो, हे सॉरी काळी मॅच्युअर झालेली पानं आहेत आणि या पद्धतीनं ती असून येतात. ह्याच्या कडा हे फक्त एकच रिझन तुम्हाला, सॉरी एकच गोष्ट आहे की ज्याच्यावरून तुम्ही सफरचंदचं पान किंवा फाटा ओळखू शकता. त्याचबरोबर दुसरी जर गोष्ट सांगायची झाली तर मित्रांनो, हो का, हे त्या झाडाची काडी या या पद्धतीने असते. हे या पद्धतीनं त्या झाडाची काडी असतात. त्याला या पद्धतीने छोटे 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 डोळे असतात. आपल्या ऊसाच्या कांडीला ज्या पद्धतीने डोळे असतात तर हो का, हे त्याच पद्धतीने याला डोळे असतात. हो का, हे पहा, ही काडी आहे सफरचंदची आणि त्याच्यावरती छोटे छोटे छोटेसे पार्टिकल्स तुम्हाला दिसून येतील. हो का, हे पहा. तर मित्रांनो, कधीही रोप घ्यायला गेलं तर फसू नका. कसं असते, सफरचंदचं रोप म्हणून आपल्याला लेमन वॉटरची रोपं दिली जातील, खात्री करून रोपं घ्या. सफरचंदची रोपं पानं हो का या पद्धतीनं असतात. ह्याच्यावरून तुम्हाला आता थोडीफार आयडिया येऊन जाईल. हो का, हे पहा कसे असतात.
थोडंसं दुरून फोटो हे करतो, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर या पद्धतीने मित्रांनो सफरचंदची रोपं असतात. या पद्धतीनं पानं असतात, अशी काळी कुट्ट असतात. चला मित्रांनो, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.